प्रजासत्ताक दिनाच्या शुभ मुहूर्तावर युवानेते डॉ.सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते शिर्डीतील सामाजिक व धार्मिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेले सिद्धार्थ सुराणा व नरेश सुराणा बंधूंच्या SS gold fitness जिमच्या उद्घाटनाचा समारंभ थाटात पार पडला. शिर्डीतील प्रतीक शेळके यांच्या मालकीचे हॉटेल मंडई पॅलेसच्या तळमजल्यात सदर तालुक्यातील सर्वात मोठी व अनुभवी जिम ट्रेनर असलेली सर्व सोयी सुविधांनी युक्त प्रशस्त जिमचे आज डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन झाले. यावेळी शिर्डी व परिसरातील सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती, तर तरुणांची देखील मोठी उपस्थिती होती. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते फीत कापून जिम साहित्याचे पूजन करत उद्घाटन करण्यात आले व विखे पाटील परिवाराच्या वतीने सुराणा बंधूंना शुभेच्छा देण्यात आल्या.
आज शिर्डी येथे सुराणा परिवाराच्या वतीने सुरू होणाऱ्या किंबहुना अनेक कालावधीपासून सुरू असलेल्या जिमचं स्थलांतर व नूतनीकरण अशा SS gold gym या वास्तूच्या उद्घाटनाला उपस्थित सर्वच तमाम शिर्डीचे नागरिक, आलेले सर्व पदाधिकारी, ज्यांच्या जागेत या SS गोल्डचं स्थलांतर झालं असे प्रतीकजी शेळके, खरं तर अनेक वर्षापासून या सुराणा परिवाराच्या वतीने जिमचं हा एक व्यवसाय किंवा आरोग्याच्या दृष्टिकोनातून असलेला एक विचार घेऊन हा परिवार सातत्याने काम करतो. आज त्याचा जो विस्तार त्यांनी केलेला आहे, मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने सुराणा परिवाराला या नवीन वास्तूच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. साईराम.
या जिमबद्दल आपण माहिती.
खरंच सांगतो, दादाची तब्येत म्हणजे खराब होती, तर त्याच्यामुळं दादांनी वेळेत वेळ काढून SS gold फिटनेसला भेट दिली. मी दादांचा खूप वाटतो. दादा एक अशा एकदम फिटनेसच्या कार्यक्रमासाठी आले, आनंद वाटतोय आम्हाला.
एक छोट्या कार्यकर्त्याच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन तब्येत बरी नसतानाही आले, खरंच.
खरंच सांगतो, सुजय दादा हे म्हणजे तळातल्या कार्यकर्त्यांपासून जोडलेले आणि दादा कायम ग्राउंडवर राहून काम करता, म्हणून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कायम सपोर्ट करतात. आणि त्यावेळेस येणार त्यांनी दिलेल्या शब्दानुसार त्यांनी वेळ आणि टाईमानुसार सगळं पाळलं आणि ते या जिमच्या ओपनिंगला आले.
त्यांचं खूप खूप मनापासून आभार मानतो. शिर्डीत गेल्या 2 वर्षापासून SS fitness होती. आम्ही ते नूतनीकरण करून SS gold fitness केलं. आमचे हे पार्टनर आहेत सुलतान सर म्हणून, आणि आम्ही हे अपग्रेड करून शिर्डीत जेणेकरून ज्या मशनी नाही आहे आम्ही नवीन मशनी आणून ही जिम पूर्ण अपग्रेड केली आणि SS gold fitness हे नाव दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पण योग ह्यो करायला लावला आहे आणि ते दरवर्षी योगाच्या कार्यक्रमाला जातात. आणि ते अजून हे खरंच सांगतो की गेल्या यंग पिढी व्यसनाच्या आहारी जाऊन त्यांची तब्येत खराब करते. आणि आमचं एक म्हणणं आहे की पूर्ण यंग पिढीला तुम्ही जिम करा, स्वस्थ राहा, व्यायाम करा, पण व्यायाम करत राहा, जेणेकरून तुम्ही स्वस्थ राहता आणि आजारी नाही पडणार ह्या गोष्टी.
आणि
आम्ही 3 दिवस ट्रायल फ्री ठेवली आहे आणि शिर्डीच्या युवकांसाठी कमीत कमी दरात आम्ही पूर्ण सुविधा द्यायचे प्रयत्न करणार आहेत. ते परिवार टाईम स्पेंड करू शकणार.
आपल्याकडे किती पैसे?
एक खरं सांगतो, आपल्याकडे किती पैसा असला तरी
सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते या जिमचं उद्घाटन झाले व शिर्डीच्या तरुण वर्गाला मला विनंती आहे की आपण ह्या जिमला अवश्य भेट द्यावे.
आणि आलेल्या सर्व
आलेल्या सर्व युवकांचे व डॉक्टर मान्यवरांचे व डॉक्टर सुजयदादांचे यांचे आभार मानतो व आमचे मित्र नरेश सुराणा व भारत सुराणा यांना शुभेच्छा देतो. अजून द्या ना काहीतरी पॉईंट.